MaharashtraLokNews channel.
आज चुकीच्या कारवाई विरोधात पॅंथरचे माननीय दत्ताभाऊ गायकवाड यांनी महानगरपालिकेच्या गेटसमोर तिरडी आंदोलन करून छोट्या उद्योजकांना न्याय मिळवून दिला. मुख्य कार्यकारी उपसंपादक अभिजित सिद्धार्थ चव्हाण, पुणे जिल्हा पिंपरी चिंचवड, दिनांक 1 जून 2025. भाजपा महायुतीचे घटक पक्ष असणाऱ्या रिपाई आठवले गटाचे महाराष्ट्र राज्य व्यापारी आघाडीचे उपाध्यक्ष माननीय दत्तात्रय गायकवाड यांनी आज रोजी 1 जुलै 2025 तिरडी उठाव आंदोलन पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या गेटवर केले. दत्ता गायकवाड यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की, ब प्रभाग कार्यालयाअंतर्गत येणारी लायसन धारक टपरी उचलून अतिक्रमण विभागाने चुकीची कारवाई केली. बंद असलेल्या टपऱ्या उचलून तेही अधिकृत लायसन्स असलेल्यावर कारवाई करून गोरगरीब लोकांची रोजीरोटी हिसकावून घेण्याचे काम महापालिकेचा संबंधित विभाग करीत असून केवळ पैसे लुटण्याचे काम चालू आहे. सदर चुकीच्या कारवाई विरोधात पॅंथरचे माननीय दत्ताभाऊ गायकवाड यांनी महानगरपालिकेच्या गेटसमोर तिरडी आंदोलन केल्यानंतर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला जाग आली व पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने नतमस्तक होऊन मागण्या पूर्ण केल्या व लायसन्सधारक टपऱ्यांना परत आपले व्यवसाय चालू करण्यास मान्यता दिली. या गोष्टीमुळे सर्व टपरीधारक व छोट्या व्यावसायिकांनी दत्ताभाऊ गायकवाड यांचे मनपूर्वक आभार व्यक्त केले.